ही अत्यंत धक्कादायक बातमी सकाळी 6 वाजता मला मिळाली. खरं तर जेव्हा त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाण्यात आलं तेव्हा आमदार संग्राम जगतापांचं माझं संभाषणही झालं. काल संध्याकाळी जवळपास माझ्या मते दुपारी कथा संपल्यानंतर 3 ते 5 किंवा 6 वाजेपर्यंत माझ्या लोणी येथे निवासस्थानी दुपारी जेवले, आम्ही गप्पाही मारत होतो. मला असं वाटतं की अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडलेली आहे. मी आमची मैत्री म्हणावं किंवा त्यांचं नेतृत्व आणि आमचा संबंध हे पूर्ण जिल्ह्याला माहिती आहे की विखे परिवार आणि कर्डिले परिवार हा या मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही एकत्र राहिलो. प्रत्येक राजकारण, प्रत्येक निवडणूक आम्ही एकत्रित केली. माझ्या दृष्टिकोनातून अहिल्यानगरमध्ये एक राजकीय गुरु म्हणून मी त्यांना पाहत होतो. आता या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक उतार चढावामध्ये आम्ही एकसंघ राहिलो. या संकटातून आता हे कसं सगळं जे अस्थिरता झालेली आहे आणि अचानक जाण्याने जी काही आता प्रक्रिया आहे, आता मला क्रांतिवेदीला जायचं, मला कळायला कळायला मी लगेच सकाळी मुंबईहून निघालो. मला असं वाटतं की एक फार मोठा धक्का हा भारतीय जनता पार्टी महायुतीला झालेला आहे आणि मी सन्माननीय कर्डिले साहेबांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. नामदार साहेब देखील दुपारी संभाजीनगरला आहेत, ते दुपारून निघतील. माझ्या मते अंत्यविधीला आमचा पूर्ण परिवार असेल. नाही, ते खरं तर त्यांचं मणक्याचं ऑपरेशन काही कालावधी पूर्वी झालं होतं आणि ते मागच्या 2 दिवसापूर्वी यायचं यायचं रोज म्हणत होते, पण काल मग शेवटी ते म्हटले मी आज येऊनच जातो, कारण की त्यांना घरी आम्ही निमंत्रित केलेलं होतं. त्यांना म्हटलं होतं गर्दीत येऊ नका, तुम्ही घरी या, म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. आणि मी तो कालचा व्हिडिओ मला एका मुलाने काढलेला होता आणि तो मला पाठवला. आज सकाळी मी पाहिलाही देखील तो, पण नाही, अविश्वसनीय झालेलं आहे सगळं. म्हणजे कसं याच्यातून आता मीच एवढ्या मोठ्या शॉकमध्ये आहे की मला याच्यातूनच आता बाहेर यायला वेळ लागेल. की काल अतिशय आनंदात म्हणजे एकदम जोकिंग चालू होतं, हसत खेळत आम्ही नेहमी असंच गप्पा मारायचो आणि हे जे सगळं घडलेलं आहे, मग आता त्या मी सकाळी उठल्यापासून मी या धावपळीत होतो, विमान पकडलं, इथं पोहोचलो. तर मला असं वाटतं की मी थोडंसं एकदम व्यवस्थित धक्क्यातून, मला जो धक्का बसला त्याच्यातूनच बाहेर आल्यानंतर व्यवस्थित प्रतिक्रिया देऊ शकेल त्या विषयावर.